हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण इला बागेत. आज हा गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमी दिवशी आपल्या इकडे पोळयो केलं जातात किंवा वडे करतात, काही ठिकाणी तळतात आणि उपवास असतात दिवसभर. आज भात खाल्लो जात नाही, आज पोळ्यांचाच जेवण, संध्याकाळी पोळ्यांवरच उपवास सोडलो जाता आणि सांबार वगैरे केला जाता. पारंपरिक पदार्थ काय काय असते ते रात्रीच्या जेवणात दाखवतात. पण सगळ्यात महत्त्वाची भाजी असतात ती गौरी आणि गणपती दिवशी, गोकुळाष्टमी दिवशी, ती म्हणजे शेगलाची. तर शेगलाच्या भाजीचा आज मान आणि आपण एवढी सगळी शेगलाची भाजी कोवळी कुळकुळीत चांगली काढली आहे बारकोस शेगुला. चला, आज दिवसभर काय होता तर थोडा थोडा दाखवत राहतोय. मी इथे बाजूच्या शेडकडे, इकडे आपली कोंबडी वगैरे आहेत. ह्यो माड पहिल्यांदाच फुटलो हा. खूप आनंद झालो पहिलो फुटलो तेव्हा. 3 वर्षापूर्वी लावलेलो होतो, एक चौथा वर्ष चालू आहे आणि हे असं फुटलो माड. आणि इकडे डबल काम झाला, म्हणजे त्या घरातनं जी वायर आणलेली होती ती चांदवडाक बांधली होती आणि ते चांदवड मेलेले. आणि पाऊस एवढं तुफान लागता की या पावसात तो एक चांदवड पडलो. नशिबान वायर तुटली नाही, रस्त्यावर पडलो हा. तो हातावर दुसरं पण मय म्हणता तोडून टाकूया, तोडून टाकता. वायर तुटाक थोडीशी रवली हा. आणि ही माझी अर्धवट कामं. ह्या ग्रामपंचायतीच्या समोर झाड लावूसाठी म्हणून कुंडीत लावलेला होता. तो पिशवीतनं मुळा होऊन ह्या झाड एवढा जाड झाला बदामचा. ह्या वर्षी त्याच्यावरती बदाम पण धरलेले. तर आता पावळीतच राहिला, आता उपळून तरी टाकूचा लागतं, नाही तर तोडूचा तरी लागतं. इकडे खाप लावल्यान झालं, पडलो. ओके, कस्तुरीचा जेवण जवळजवळ रेडी झाला. इकडे अळूवडी होत, इकडे पोळी होत, आहे खाण्यापेक्षा वाटूची होत म्हणून जास्त बनवली होत. सगळा सांबार वगैरे आता नंतर बघूया. आता चला गोकळांकडे जाऊया. तर इकडे मंडपी गायांचं काम चालू हा, दत्तो बांधता स्पेशल म्हणून.
लोकांच
<laughs> हा हा, गोकळांच्या हाताक बांध.
19 वर्षाचं लगीन, तो 19 वर्षाचा.
एवढे सगळे गोळा झाले आहेत.
गाड्यांसाठी लावलं त्याने.
कशासाठी?
गाडी असते त्याच्यावर.
पटापट पटापट पुढे आपला कार्यक्रम आहे. आमचं रक्षाबंधन राहुलला अमू मुंबईसून येतो म्हणून गोकुळाष्टमी दिवशी रक्षाबंधन करून घेतो. राखी बरोबर आम्ही आणलेली पार्टी. काय आणलं रे? राखी आणताना साधे आणा हो.
नाही, सगळे म्हटलं बिझी आहेत बघ म्हटलं कसे.
आता आणि 2 दिवस आता हमको कुछ ना.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ सोबरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, उजळा श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेलाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्या सागर मंथन पै केले धामारा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राई या सकळा, ओवाळी तो राजा विठोबाचा वडा. जय देव जय देव. केशापासून थोडी थोडी हो आशा, अंबे वाचून आशा, कल्याण झाला गणेशा. जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक जय देवी जय देवी. स्वभावा नारायणाय समर्पयामि. नारायण सुंदर माधव हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने, प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. श्री गुरवे नमः. श्री गुरवे नमः. श्री गुरवे.
येतात त्याप्रमाणे आपलो तुझो आपलो मान काळजी जो पूजा करून दी,
होय महाराजा.
होय महाराजा.
तो मान्य करून दी.
होय महाराजा.
असलेल्या परदेशी असलेल्या लोकांका सुखी राहत, आणि महाराजा भरा करी बाबा, तुका आपलो मोठे मार्क दिले.
होय महाराजा. त्यासाठी शिस्तीत वाटता तो. स्पेशल मुंबईसून बोलावलो तीर्थ वाटूसाठी. पहिलो फुगड्यांचो सामनो चालू झालो. हा चला.
कृष्णान मांडी चंडूपाळी, कृष्णान मांडी चंडूपाळी,
कृष्णान मांडली चंडू पाळी, कृष्णान मांडली चंडू पाळी.
थंयसून चंडू जुगारीला, थंयसून चंडू जुगारीला,
थंयसून चंडू जुगारीला, थंयसून चंडू जुगारीला.
कल्लम टाळी अडकला, कल्लम टाळी अडकला,
कल्लम टाळी अडकला, कल्लम टाळी अडकला.
कल्लम टाळी कडाडली, कल्लम टाळी कडाडली,
कल्लम टाळी कडाडली, कल्लम टाळी कडाडली.
आम्हा कृष्ण झाला नाही, आम्हा कृष्ण झाला नाही,
आम्हा कृष्ण झाला नाही, आम्हा कृष्ण झाला नाही.
राजबिंदी खेळा नाही, राजबिंदी खेळा नाही,
राजबिंदी खेळा नाही, राजबिंदी खेळा नाही.
राजबिंदी पाऊळाच्या, राजबिंदी पाऊळाच्या,
राजबिंदी पाऊळाच्या, राजबिंदी पाऊळाच्या.
आम्ही सुना मीराशांच्या, आम्ही सुना मीराशांच्या,
आम्ही सुना मिराशांच्या, आम्ही शेती मिराशांच्या. पुत्र गणपती, शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती.
पुत्र गणपती.
हातातली अंगठी हरवली मला माहित नाही. हातातली अंगठी हरवली मला माहित नाही.
हातातली अंगठी हरवली मला माहित नाही. हातातली अंगठी हरवली मला माहित नाही.
भेटली माझ्या नंदेला नंदेतच नाही. भेटली माझ्या नंदेला नंदेतच नाही.
भेटली माझ्या नंदेला नंदेतच नाही. भेटली माझ्या नंदेला नंदेतच नाही.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती. शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती.
पायातली पैंजण हरवली मला माहित नाही. धरती हसली.
आला ग श्रावण धरती हसली.
आला ग श्रावण धरती हसली.
आला ग श्रावण धरती हसली.
पानांनी फुलांनी बाई कशी गणटली.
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 नागपंचमीला नागेशाची पूजा.
नागपंचमीला नागेशाची पूजा.
नागपंचमीला नागेशाची पूजा.
नागपंचमीला नागेशाची पूजा.
भावभक्तीने संतुष्ट होईल नागराजा.
भावभक्तीने संतुष्ट होईल नागराजा.
करीते मी पूजा नेसून साडी चोळी.
करीते मी पूजा नेसून साडी चोळी.
आला ग श्रावण धरती हसली.
आला ग श्रावण धरती हसली.
रक्षाबंधनाचा दिन तो महान.
रक्षाबंधनाचा दिन तो महान.
भावाच्या हातात बांधू राखीचे बंधन.
भावाच्या हातात बांधू राखीचे बंधन.
सोन्याच्या पाऊली आली ग गौराई.
सोन्याच्या आली ग गौराई.
सौभाग्याचे दान देऊन मला गेली.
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 गणपती आले गणाचे गणपती. श्रावण महिन्याला आले गणाचे गणपती आले गणाचे गणपती. आले गणाचे गणपती आई जाते मी माहेराला, आई जाते मी माहेराला. आले गणाचे गणपती आई जाते मी माहेराला, आई जाते मी माहेराला. श्रावण महिन्याला आई जाते मी पंचमीला, आई जाते मी पंचमीला. श्रावण महिन्याला आई जाते मी पंचमीला, आई जाते मी पंचमीला. आई जाते मी पंचमीला आई वारुळ पूजायला, आई वारुळ पूजायला.
एवढा मोबाईल क्लिअर हवा.
आवाज जातो.
आई जाते मी पंचमीला आई वारुळ पूजायला, आई वारुळ पूजायला.
श्रावण महिन्याला आई जाते मी अष्टमीला, आई जाते मी अष्टमीला.
श्रावण महिन्याला आई जाते मी अष्टमीला, आई जाते मी अष्टमीला.
आई जाते मी अष्टमीला आई गोकुळ पूजायला, आई गोकुळ पूजायला.
आई जाते मी अष्टमीला आई गोकुळ पूजायला, आई गोकुळ पूजायला.
डोलते रे बाप्पा सावर डोलते.
बर्फ थंडा सावली परी सावर डोलते, बाप्पा सावर डोलते.
भरतारांच्या भावांना मी मामाजी बोलते रे बाप्पा मामाजी बोलते.
भरतारांच्या भावांना मी मामाजी बोलते, रे बाप्पा मामाजी बोलते.
कडप धरला सावली वारी सावर डोलते रे बाप्पा सावर डोलते.
बरफ सावलीवरी सावर डोलते रे बाप्पा सावर डोलते.
एक नंबर.
शंभर शंभर
फुलाला गावळणी सावतांच्या फुला मी गवळण.
एका एका
भाजी आंबली कशी आंबली कशी आंबली कशी. पाण्याची डोली कडाचे डोली सावतांच्या लेकी वासान ठेवली.
<laughs>
माझे माहेर पंढरपुरी हो पंढरपूर, पंढरपुरीच्या काय बाय साजा हो काय बाय साज, पंढरपुरीच्या बांगड्या साजे हो बांगड्या साज, एका दाताना काळपूर काळपूर वाज.
अरे भाऊ. अरे.
फुगडी आमची रगाते रगाते सांभाळ आपला.
वरी बाय वरी सड्या वली वरी आमच्या गणोबाला सोन्याची चल. सोन्याची दोरी. पिढा बाय पिढा माडाचा पिढा आमच्या गणोबाला पानाचा इडा. अरे गणोबा नाही आपण.
माका तरी माहिती आहे.
चला आता विशालनी नम्रता. तर मित्रांनो, वर्षातून एकदा येणारे दिवस, कारण चतुर्थी वगैरे इतर प्रत्येक घराघरात साजरी केली जातात, परंतु ह्यो जो मांड हा ह्यो अख्ख्या वाडीत एकच असता आमचो. त्यामुळे ही सगळी महिला मंडळ वगैरे अशी एकत्र येतात त्या दिवशी आणि सगळ्या वाडीतली माणसं एकमेकांसोबत हितगुज करतात, थोडं वेळ काय होईना त्या ठिकाणी बसतात. तर अशा प्रकारे यांची फुगडी घालून झाली या आणि आता रेकॉर्ड डान्स चालू झाले आहेत, रील बनवणं किंवा बाल्या डान्स जे आहेत ते चालू होत. याच्यानंतर आपण गरबाची गाणी लावणार, थोडा वेळ नाचणार, सगळीजणं मजा करणार, त्यानंतर मग इतर काय नाही काय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडे गोकुळाष्टमी कोकणात ठिकठिकाणी साजरी केली जातात. घरोघरी जरी गोकुळाष्टमी साजरी केली जात असली तरी प्रत्येक वाडीवाडीत एक किंवा दोन ठिकाणी मांड असतात आणि त्या ठिकाणी ही गोकुळा पूजली जातात. काही ठिकाणी कृष्णाची मूर्ती ठेवून पूजली जातात, काही ठिकाणी कृष्णाची मोठी मूर्ती आणून पूजली जातात आणि उद्या दुसऱ्या दिवशी दही कालो म्हणजे दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात पार पाडलो जाता. चला तर मग आता ह्यांचा तर झाला आपलं दुसरा काम, तर दुसरा काम करून घेऊया आणि त्यानंतर मग झोपायचा. वाडीतली तरुण मंडळी जी असतात ती आज रात्री हयच झोपणार. तर गणपतीचे कुर्ते येले ते वेगळे करता आणि टोपी गणपती बाप्पा मोरया.
मग बाकी बघ मग लावून बघ.
हे आपले कुर्ते आहेत.
काय सगळे काय वेगवेगळी साईज
सगळे काढ, साईजनुसार काढ.
शेरवानीवर घालतात बघ खाली ते तसले.
पण त्याका लवकर सांगा गोय.
रात्रीचे 2 वाजलेत, आमची अजून वाटणी करून होत नाही. तर हेना तकडे कुर्ल्यांका टोपी केल्या.
चालेल.
अरे नाव.
मुंबई वर नाही हो, केळी आणि तवशी खाऊसाठी इलो. केळी खाऊन सपवल्या समोरची आणि आता तवशार सगळे तुटान पडले आहेत. सकाळचे 6:30 वाजले, सगळे झोपले आहेत अजून. माका झोप लागत नाही. तर चला घराकडे जाऊन फ्रेश होऊन पुन्हा येऊया.
सगळ्यांना म्हणा.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची जय देव जय देव. हा.
व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ तशी. प्रसाद नाही घ्यायची आहे ना.
तर आपण गोकुळा विसर्जनाक व्हाळ आणलाव, लवकर आणलाव, कारण आपल्या पुन्हा सगळ्यांका लवकर लवकर कामाक पळाचा. करता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती दर्शन मात्रे पूर्ती जय देव. रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा चंदन कुंकुम केशरा मुकुट शोभतो बरा.